आजरा नगरीत नवरात्रोत्सवास उत्साहात सुरुवात. दुर्गामाता स्थापनेसाठी अभूतपूर्व मिरवणुका, लक्षवेधी मिरवणुकांमुळे अवघं शहरच रस्त्यावर. आजरा नगरीमध्ये नवरात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. दुर्गामाता प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या आगमन मिरवणुकांमध्ये भगवारक्षक तरुण मंडळ, शिवाजीनगर मंडळ, साफे गल्लीचं क्रांतिकारी नवरात्रोत्सव या मंडळाच्या आकर्षक आणि लक्षवेधी मिरवणुकांमुळे अवघं शहरच रस्त्यावर उतरल्याचं चित्र होतं. विशेष म्हणजे भगवारक्षक तरुण मंडळाचे चेंदामेलम ड्रम्स हा दक्षिणात्य वाद्यवृंद या वर्षीचं खास आकर्षण ठरलं. या चेंदामेलम ड्रम्सला शहरातील आबालवृद्धांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आजरा शहरात प्रथमच हा वाद्यवृंद आणण्यात आला होता, त्यामुळे याबद्दल सर्वांमध्ये कमालीचं औत्सुक्य होतं. या वाद्यवृंदाच्या ठेक्यावर अवघी तरुणाई थिरकत राहिली. या व्यतिरिक्त महिलांचं लेझिम पथकही सर्वांचं विशेष आकर्षण ठरलं. शिवाजीनगरच्या दुर्गेश्वरी मिरवणुकीमध्ये संगीतासह देखावे, सोंगे, आतषबाजी आदी 4-5 आकर्षणं होती. त्यामुळं या मंडळाच्या मिरवणुकीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. क्रांतिकारी नवरात्रोत्सव मंडळानं वाद्यवृंदांचं आयोजन केलं होतं. सुरुवातीपासूनच या कार्यक्रमालाही उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला. या वाद्यवृंदानं उपस्थितांची चांगलीच करमणूक केली. या व्यतिरिक्त श्री रवळनाथ नवरात्र उत्सव मंडळ, लायन्स किंग नवरात्र उत्सव मंडळाच्या मूर्तीचीही प्रतिष्ठापना करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत शिवाजीनगर आणि भगवारक्षक नवरात्र उत्सव मंडळाच्या निवडणुका सुरू होत्या. नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या या विविध कार्यक्रमांना शहरवासियांनी दिलेला कौतुकास्पद प्रतिसाद आणि झालेली गर्दी पाहता गणेश विसर्जन मिरवणुकाही फिक्या ठरल्याची चर्चा ठळकपणे होत राहिली. मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. शहराव्यतिरिक्त तालुक्यात सुमारे 50हून अधिक मंडळांनी दुर्गा मातेची प्रतिष्ठापना केल्याचं सांगण्यात आलं. या दरम्यान पोलीस आणि गृहरक्षक दलाच्या जवानांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.